नमस्कार मित्रांनो, आज दोन कविता. एक अर्धसत्यमधील डॉक्टर दिलीप चित्रे यांनी लिहिलेली चक्रव्युह कविता आणि दुसरी गदी माडगुळकर यांची सुखाची सोबती यातील एक गीत आहे, एका तळ्यात होती बदके सुरेख छान. या दोघांचा उल्लेख मी केला आहे, पण आपण गदिमाच्या त्या गीताबद्दल नंतर बोलू. दोन्ही गीते खूप सुरेख आहे, वास्तववादी आहेत. मानसशास्त्रीय दृष्टिकोनातून त्याचा विचार करता येऊ शकतो त्या कवितांचा. अर्धसत्य हा सिनेमा जो आहे तो गोविंद निहलानी यांनी दिग्दर्शित केलेला आहे. 1970 ते 1980च्या काळामध्ये, 80 म्हण, 80 नाही, 90 पर्यंतही हा सगळा ट्रेंड चालू होता. समांतर सिनेमा चा उदय या हिंदी चित्रपटसृष्टीमध्ये झाला. हिंदी म्हणण्यापेक्षा भारतीय सृष्टीमध्येच, कारण की मृणाल सेन आहेत, त्याच्यानंतर श्याम बेनेगल आहेत, असे दिग्गज दिग्दर्शक निर्माते या सर्व उपक्रमामध्ये सहभागी होते. त्यांनी अनेक असे उत्कृष्ट सिनेमे दिलेले आहेत. श्याम बेनेगलचा मंडी असो, गोविंद निहलानीचा पार्टी, पार्टीचं कथानक जे आहे ते महेश एलकुंचवार जे आहेत नागपूरचे, मराठी लेखकांनी लिहिलेलं आहे, त्याच्यावर आधारित तो सिनेमा आहे. त्यावेळेस ती एक लाट चालू होती आणि त्या सिनेमांचा एक वेगळा प्रेक्षक वर्ग होता. जसं पिठातला आपण जे कमर्शियल सिनेमा असतात धंदेवाईक, त्यांचा प्रेक्षक म्हणजे पिठातला प्रेक्षक, मनोरंजनासाठी येणारे लोक. परंतु हे जे समांतर सिनेमा होते ते वास्तववादी घटनांवर आधारित होते. तर अर्धसत्य हा असाच पोलीस दलावर आधारित असलेला सिनेमा. त्याच्यामध्ये रामा शेट्टीची भूमिका सदाशिव अमरापूरकर यांनी केली होती, ती अत्यंत गाजली होती. खलनायक, त्यातला खलनायक होता तो. आणि वेलणकर, इन्स्पेक्टर वेलणकर ची भूमिका Ompuri यांनी केली होती. दिग्दर्शन अर्थातच गोविंद निहलानी यांचं. एका कोकणातल्या छोट्या गावातनं वेलणकर मुंबईमध्ये येतो आणि त्याचा असलेला समज जो असतो तो तुटतो. एकंदरीत व्यवस्था त्याला कशी दाबते, त्याच्यावर कशी प्रेशर आणते आणि खोट्याचा विजय कसा होतो. म्हणजे वेलणकर प्रामाणिक असतो, परंतु ही व्यवस्था त्याला कशी चिरडते, त्याचं प्रगती, त्याचा प्रामाणिकपणा. आता हा वेलणकर रामा शेट्टीच्या मागे लागतो, त्याचा काळे धंदे बंद करण्यासाठी त्याला त्याचा पाठपुरावा करतो, परंतु ही व्यवस्था त्याला काम करू देत नाही आणि शेवटी रामा शेट्टीचाच विजय होत राहतो संपूर्ण चित्रपटामध्ये.
असं हे कथानक आहे एकंदरीत. गोविंद निहलानी यांनी 1983मध्ये हा सिनेमा प्रदर्शित झाला आणि भारतीय चित्रपटसृष्टीमध्ये असं असं चित्रीकरण, असं वास्तव चित्रीकरण आतापर्यंत कधीच झालं नव्हतं. 1983मध्ये हा झाला होता सिनेमा प्रदर्शित आणि खूप चालला होता. त्याची क्रिटिकली सुद्धा खूप म्हणजे प्रशंसा झाली होती. या सगळ्या दिग्दर्शकांमध्ये गोविंद निहलानी आणि श्याम बेनेगल यांनी अनेक चित्रपटाचे समांतर निर्माण केलेले आहेत. याच कवितेचं थोडंसं वाचन मी आता थोडं करतो. चक्रव्यूह में घुसने से पहले कौन था मैं और कैसा था, ये मुझे याद ही न रहेगा. चक्रव्यूह में घुसने के बाद मेरे और चक्रव्यूह के बीच सिर्फ एक जानलेवा निकटता थी, इसका मुझे पता ही न चलेगा. चक्रव्यूह से निकलने के बाद मैं मुक्त हो जाऊं भले ही, फिर भी चक्रव्यूह की रचना में फर्क ही न पड़ेगा. तर ही संपूर्ण कविता नाही आहे, पण त्याच्यातल्या काही ओळी मी वाचलेल्या आहेत. डॉक्टर दिलीप चित्रेंनी ही कविता लिहिलेली आहे.